लहान बाळासारखे किती वेळा रडणार? ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तुम्हाला 6व्या नंबरवर जनतेने टाकले आहे. बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला दुसऱ्या नंबरची मतं मिळाली आहेत. लोकसभेमध्ये लोकांनी दाखवून दिलं आहे, उद्धव ठाकरेंच्या पक्षापेक्षा आम्हाला जास्त मते मिळाली. 19% मधील 14% मतं आम्हाला मिळाली. लोकांनी आता शिक्कामोर्तब केलं आहे. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडल्याने लोकांनी आमच्या बाजूने मतदान केलं आहे. आम्ही लोकसभेत 13 जागा लढलो, 7 आम्ही जिंकलो. त्याच्यापेक्षा 2 लाख मतं आम्ही जास्त घेतली आहेत. उद्धव ठाकरेंचा सेनेचा 42% स्ट्राईक रेट होता, तर आमच्या 47% स्ट्राईक रेट आहे. आता रडणं बंद करा. विधानसभेत या लोकसभेत कशा जागा मिळाल्या, कोणामुळे मिळाल्या ते महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. शिवसेनेचा मूळ मतदार हा धनुष्यबाणासोबत आहे, याची प्रचिती विधानसभेत येईल. भावाकडून बहिणीला भाऊबीज आणि रक्षाबंधन भेट आहे, ती दिलेली सन्मानाची भेट आहे. आमच्या सरकारची देण्याची दानत आहे. ही योजना कायमस्वरूपी मिळत राहील. पापाचा घडा कोणाचा भरला हे उद्धव ठाकरेंना विधानसभेत जनता ठरवेल. महाविकास आघाडीच्या 2-2.5 वर्षाचे काम आणि आमचं 2 वर्षाचं काम याची जनता तुलना करेल. जनता काम करण्याच्या पाठीशी उभी राहील. आम्ही त्या लाडलीपण योजनेतील अटी कमी केल्या आहेत. नियमित कर्ज भरणाऱ्यांना इन्सेंटिव्ह देण्याची घोषणा केली, त्यांचे पैसे आम्ही पण देतो आहोत. त्यांच्या काळात वीज बिल माफ करू म्हणून निवडणूक लढवल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक आहे असं आम्ही करणार नाही. शेतकऱ्याची वीज माफ केली आहे, ती कायमस्वरूपी राहील. हे शेती पंप सोलरवर आम्ही कन्वर्ट करू. जे वीज बिल माफ केलं ते परमनंट राहील. जे गेटमधून आज कोणाला न घेणारे शेतावर पोहोचले याचा आम्हाला आनंद आहे.
पहिली बार आहे. सर, उद्धव ठाकरेंनी टीका केलेली आहे, तुम्ही पक्ष करून मोठे झालेला आहात. उद्धव ठाकरेंनी टीका केलेली आहे, तुम्ही पक्ष करून विजयी झालेले आहात.
किती वेळा किती वेळा रडणार लहान बाळासारखं?
महायुतीचा पापाचा घडा भरलेला आहे.
अरे, ग्रामपंचायतीमध्ये लोकांनी त्यांना 6व्या नंबरवर टाकलं. आमच्या शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांच्या धनुष्यबाणाला दुसऱ्या नंबरची मतं मिळाली ग्रामपंचायतीमध्ये. आता या लोकसभेमध्ये पण लोकांनी दाखवलं, त्यांच्यापेक्षा आम्हाला जास्त मतं मिळाली. 19% मधली 14% आमच्याकडे आली. लोकांनी सिद्ध केलंय, शिक्कामोर्तब केलंय. आता आणखी किती वेळा बोलणार चोरलं चोरलं चोरलं? लोकांनी सिद्ध केलं, त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून लोकांनी आमच्या बाजूने मतदान केलं. त्यामुळे 13 लढलो आम्ही त्यांच्या समोर, उबाठाच्या समोर 7 आम्ही जिंकलो. त्यांच्यापेक्षा 2 लाख मतं आम्ही जास्ती जिंकलो. त्याचबरोबर त्यांचा 42% स्ट्राईक रेट, आमचा 47% स्ट्राईक रेट. लोकांनी याच्यावर शिक्कामोर्तब केलंय, शिवसेना कुणाची आहे. त्यामुळे रडणार किती?
ते आता रडणं बंद करा. लोकांच्या आता विधानसभेमध्ये या, आता लोकसभेमध्ये ज्या जागा मिळाल्यात त्या कशा मिळाल्यात, कुणामुळे मिळाल्यात, कुठल्या वोट बँकेमुळे मिळाल्यात, तेही या महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे. मूळ जो मतदार आहे शिवसेनेचा तो आज धनुष्यबाणासोबत आमच्या सोबत आहे, याची प्रचिती विधानसभेमध्ये त्यांना येईल. विधानसभेत आता इतकी घसरण होईल की त्यांना कळेल की आपण काय चूक केली, आपण बाळासाहेबांचे विचार सोडून जे अभद्र युती केली, आघाडी केली, त्याचा परिणाम त्यांना विधानसभेमध्ये भोगायला लागेल. आणि आता मी तर म्हणेन, पहिले ते स्वतःच्या गेटच्या बाहेर न येणारे आता शेताच्या बांधावर शेतकऱ्यांना भेटतायत, चांगला आहे, आनंद आहे.
महायुतीचा पापाचा
आणि त्यामुळे मी एकच सांगेन, महिला भगिनींना आम्ही जे 15,500 रुपये महिन्याला, 18,000 रुपये वर्षाला, 3 सिलेंडर मोफत हे जे दिलेलं आहे ते एक भावाकडून बहिणीला एक भाऊबीज आहे, रक्षाबंधन भेट आहे, ही दिलेली सन्मानाची भेट आहे. त्यामुळे तुम्ही तर काय दिलं नाही, कधी देण्याचा प्रयत्न केला नाही, तुमची तर देण्याची दानत नाही, पण आमच्या सरकारची दानत आहे, देणार आहे, आमच्या बहिणीला दिलंय आणि आम्ही सर्व प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे. आणि म्हणून ही योजना कायमस्वरूपी या आमच्या बहिणींना मिळत राहील.
महायुतीचा पापाचा घडा भरलाय अशा
अकोला में एक जवान शहीद हुआ है. अकोला का एक जवान शहीद.
पापाचा घडा भरलाय अशा पद्धतीची भाषा उद्धव ठाकरे करताय.
आता पापाचा घडा भरला कुणाचा हे तर विधानसभेला जनता ठरवेल, कारण ज्यांनी काम केलंय 2 वर्षामध्ये, तुम्ही त्यांचं 2.5 वर्षाचं काम आणि आमचं सरकारचं 2 वर्षाचं काम याचं तुलना करा आणि जनता तुलना करेल.
पद्धतीची भाषा उद्धव ठाकरे करताय.
आता पापाचा घडा भरला कुणाचा हे तर विधानसभेला जनता ठरवेल, कारण ज्यांनी काम केलंय 2 वर्षामध्ये, तुम्ही त्यांचं 2.5 वर्षाचं काम आणि आमचं सरकारचं 2 वर्षाचं काम याचं तुलना करा आणि जनता तुलना करेल. जनता काम करणाऱ्यांना मतदान करेल, काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहील. आम्ही विकासाचं काम केलंय, आम्ही जनतेच्या कल्याणाच्या योजना आज आणलेल्या आहेत आणि या योजना ज्या आहेत आम्ही आमची नियत जी आहे देण्याची आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यात असलेल्या अटी पण कमी करून टाकल्या. त्यांच्यासारखं शेतकऱ्यांना जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या लोकांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय त्यांनी घेतला, परंतु पाळला का तो? नाही, तो पाळला आम्ही, त्याचे पैसे आम्ही देतोय. काँग्रेसच्या काळामध्ये वीज बिल माफ करू म्हणून निवडणूक लढवल्या आणि नंतर त्यांच्याच नेत्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक आहे, एकदा निवडणुकीच्या आधी झिरो बिल दिलं आणि त्यानंतर खरं बिल दिलं, अशा आम्ही करणार नाही. शेतकऱ्यांना जे वीज माफ केलेली आहे पंपाला, ती देखील कायमस्वरूपी राहील, कारण यामध्ये पुढे हे सगळे शेती पंप सोलरवर आपण कन्वर्ट करणार आहोत. त्यामुळे हे शेतकऱ्यांना जे वीज बिल माफ केलेलं आहे ते परमनंट आहे, तात्पुरतं नाही. आणि त्यामुळे मी एवढंच सांगेन, शेवटी जनता जनार्दन ठरवत असतं. आज एवढं मात्र खरं, जे गेटमधून आत कोणाला घेत नव्हते, गेटमधून बाहेर निघत नव्हते, ते शेतावर पोहोचले, याचा आनंद आहे.